नमस्कार, मी Gauree. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे बुर्जी मसाला पाव. त्यासाठी लागणारं साहित्य: 2 कांदे बारीक चिरलेले, टोमॅटो 3 बारीक चिरलेले, लाल तिखट, हळद, धणेपूड, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, हिंग, अंडी. चला तर मग आता सुरुवात करूया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, त्यामध्ये हिंग टाकले आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आणि तो चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेतला आणि त्यात थोडेसे मीठ टाकले. मीठ टाकल्याने काय होते, कांदा लवकर गुलाबी होण्यास मदत होते. आता त्याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊया. सुक्या मसाल्यांमध्ये हळद, लाल तिखट, धणेपूड, जिरेपूड, कांदा लसूण मसाला. आता हे सर्व सुके मसाले मी चांगले तेलामध्ये परतून घेतले आणि त्याच्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर हे चांगलं पुन्हा एकदा त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. आता कढईवरती झाकण ठेवून आपण टोमॅटो आणि मसाले चांगले शिजवून घेऊया. टोमॅटो चांगले शिजले गेलेले आहेत. आता ते पुन्हा एकदा परतून ते चमच्याच्या साहाय्याने मी स्मॅश करून घेते आणि सर्व मसालेही चांगले शिजले गेलेले आहेत, त्याच्यामुळे कलरही खूप सुंदर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण फोडलेले अंडे टाकून घेऊया आणि चांगले ते मिक्स करून घेऊया. अंडी चांगली फेटून त्या मिश्रणामध्ये मी चांगले मिक्स करून घेतले. आता त्याच्यावरती आपण थोडंसं गरम मसाला आणि कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊया. अशा प्रकारे आपली बुर्जी तयार झालेली आहे. आता आपण मसाला पावाची तयारी करून घेऊया. गॅसवर पॅन ठेवून त्यावर बटर घालून घेतले. बटर मेल्ट झाल्यावर त्यामध्ये हळद, तिखट टाकले आणि चांगले मिक्स करून घेतले आणि त्याच्यावरती पावाचे तुकडे शेकवून घेतले. अशा प्रकारे आपली मसाला बुर्जी पाव तयार झालेला आहे.